पालघर जिल्ह्यातील बोईसरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. घरगुती भांडणानंतर पतीनं पत्नीचा गळा दाबून खून केला आणि नंतर पत्नीनं आत्महत्या केली असं म्हणत त्यानं पोलिसांची दिशाभूल केल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे दहिसरमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. संपूर्ण घटना काय घडली होती पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कनिस्क सुरेंद्र पाटील या पस्तीस वर्षीय व्यक्तीनं घरगुती वादातून आपली बत्तीस वर्षीय पत्नी कृताली हिचा गळा दाबून खून केलाय. त्यानंतर त्यानं पत्नीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं ती बेशुद्ध पडली असं सांगून रुग्णालयात नेलं. शनिवारी पालघर जिल्ह्यातील बोईसर येथील त्यांच्या घरी ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री आरोपीचे पत्नीशी घरगुती कारणावरून भांडण झालं होतं. भांडण टोकाला गेलं आणि आरोपीनं पत्नीचा गळा आवळून खून केला. ही घटना शनिवारी पहाटे दोन ते पाचच्या दरम्यान घडल्याचं सांगितलं जात आहे. भांडण झाल्यानंतर आरोपीने डहाणू तालुक्यातील वसगाव इथं राहणाऱ्या कृतालीच्या कुटुंबियांना फोन करून ती बेशुद्ध पडल्याची माहिती दिली. दरम्यान पत्नीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं भासवून त्यानं पत्नीला बोईसर येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं. तपासणीनंतर डॉक्टरांनी रुग्णाचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर एम I D C पोलिसांना कळवलं आणि शवविच्छेदन करण्याची विनंती केली. प्राथमिक तपासणीअंती पोलिसांना मृताच्या गळ्यावर खुणा आढळून आल्या. त्यामुळे आरोपीनं पत्नीचा खून केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. डॉक्टरांकडून मिळालेल्या प्राथमिक शवविच्छेदन अहवालानुसार असा निष्कर्ष काढण्यात आलाय की कृतालीचा मृत्यू गुदमरल्यामुळे झालाय. एम I D C Tarapur पोलिसांनी चौकशी केली असता आरोपीनं खुनाची कबुली दिली आहे. या जोडप्यानं दोन हजार सतरामध्ये प्रेमविवाह केला होता. ते वेगवेगळ्या जातीचे होते. आरोपीचं बोईसर येथील पस्थल येथील गॅरेज आहे. तिथं तो चार चाकी वाहनांची दुरुस्ती करतो. तसंच आरोपी एका राजकीय पक्षाचा स्थानिक कार्यकर्ता आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर न्यायालयानं आरोपीला पोलीस कोठडी सुनावली आहे. या दाम्पत्याला साडेचार वर्षाचा मुलगा आहे.